जनतेला वेडं समजणाऱ्या शहाण्या सरकारला एकच प्रश्न आहे, एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये गांजाची झाडं आढळली, त्याचा सुगावा लागला की सरकारी यंत्रणा पंचनामा करायला जेवढी तत्परता दाखवते ना, तेवढी तत्परता अतिवृष्टीमुळे शेतीमालाचं नुकसान झाल्यावरती का दाखवत नाही? हा एकमेव प्रश्न आम्हा शेतकरी बांधवांचा आहे.
कालपासून दुनियाभरचं पाणी पडलं आणि ई पीक पाणी करा म्हणून भडवे बोंबलतेत. पंधरा दिवस झाले ई पीक पाणी व्हायला, नुसतं गोल चाकच फिरायला. झकमारा अशी ऍप काढाव का? आणि हे क्रॉप इन्शुरन्स हे भरा, भरण्यासाठी ते ऍप काढला, ते बी भडवीचा चालना गेला ओटी.
शहरातल्या माणसांसाठी पाऊस रोमॅन्टिक असतो, पर्यटकांसाठीही तो तितकाच रोमॅन्टिक असतो, पण आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी हा पाऊस जीवघेणा ठरतोय आणि जेव्हा आभाळात ढग येत आहेत तेव्हा पोटात गोळा येतोय. त्याचं कारण आहे ही शेती. सोयाबीनची ही शेती आहे. या शेतीमध्ये आज तळं साचलंय. या शेताच्या जवळपास दूर दूरपर्यंत नदी नाहीये, साधा ओढा सुद्धा नाहीये, पण तरी सुद्धा या शेतामध्ये, सोयाबीनच्या शेतामध्ये तळं साचलेलं आहे. जिथवर बघावं तिथवर तुम्हाला पाणी साचलेलं दिसेल. याचा अर्थ पाणी मुरत नाहीये, पाणी बाहेर जात नाहीये आणि सतत धो धो पाऊस कोसळतोय.